सस्याने कासवाची गोष्ट आपल्या सगळ्याला माहिती आहे. पहिली शर्यत कासव जिंकलं म्हणून दुसरी शर्यत सशानं लावली आणि ती शर्यत सशानं जिंकली. दोघांनी एक एक जिंकली म्हणून आता तिसरी शर्यत लावायचं ठरवलं. याचा मार्ग मात्र कासवानं निवडला, तो होता पाण्याचा. ससा धावत धावत गेला आणि पाणी आडवं आलं, ससा थांबला. कासव सावकाश आलं, पाण्यात बुटकी मारली आणि पोहत पलीकडे गेलं. परत सशानं सांगितलं नाही, आता परत चौथी शर्यत लावायची. चौथी शर्यत लावली, त्याचा मार्ग निवडला सशानं. तो होता ओबडधबड, खाबड, अडचणीचा. आणि हा मार्ग मात्र सशाला सहज ठरला, जिथं कासव हारलं. अशा अनेक शर्यती होत राहिल्या, पण शेवटची एक शर्यत व्हायला हवी ना, कुणीतरी जिंकायला पाहिजे. म्हणून दोघांनी परत शेवटची शर्यत लावायचं ठरवलं आणि एकत्र आले. एकत्र आल्यावर दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि ठरवलं, आता शर्यत करत बसण्यापेक्षा जिथं पाणी आडवं येईल तिथं मी तुझ्या पाठीवर आणि जिथं ओबडदाबड जमीन आडवी येईल तिथं तू माझ्या पाठीवर बसायचं आणि जीवनाचा मार्ग चालत राहायचा. आपणही आपल्या जीवनात असं करू शकतो का? फक्त स्पर्धा करण्यात, फक्त शर्यती करण्यात, फक्त प्रचंड पळापळ धावाधाव करण्यापेक्षा एकमेकांना सहकार्य करू शकतो का? गोष्ट तर तीच आहे, पण विचार मात्र नवा आहे. नक्की ध्यानात घ्या.